PM kisan योजनेच्या 19व्या हप्त्याची 24 फेब्रुवारी ही तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री बिहारमध्ये जाणार आहेत आणि त्या दिवशी ते हा हप्ता तुमच्या खात्याला फंड ट्रान्सफर करणार आहेत. मात्र त्यापूर्वी पुन्हा एका ग्रहाची पुन्हा वक्रदृष्टी आमच्या शेतकरी बांधवावर पडलेली आहे. कधी आम्हाला या साडेसातीच्या रूपाने मंगळ लागतो, कधी आमच्या याच्यामध्ये शनी वक्री असतो, तर कधी आमची ही ग्रहाची स्थिती अधिक बिकट होते. तर अशातच तुमचा जर FTO generate नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही, असं सरकारच्या एका पोर्टलवर ही माहिती प्रसिद्ध झालेली आहे. यात तुम्ही आत्तापर्यंत 18 हप्ते उचललेले आहेत, मात्र आता 19व्या हप्त्यासाठी ही साडेसाती तुम्हाला सरकारने सुरू केलेली आहे. याच्या आधी काही दिवसांपूर्वी सरकारनं घोषणा केली 10-12 दिवसापूर्वी की तुम्हाला फार्मर ID काढावं लागेल किंवा जे kisan ओळखपत्र आहे तर ते तुम्हाला जनरेट करावं लागेल. मात्र त्याच्यात 1760 विघ्न, OTPच येत नव्हता, ती साईटच चालत नव्हती. तर हे असं सरकारचं घराणं सुरूच असतं. आता हे FTO म्हणजे काय, तर रिक्वेस्ट फंड ट्रान्सफर असा त्याचा लॉंग फॉर्म आहे आणि RFT म्हणजे रिक्वेस्ट फंड ट्रान्सफर आणि FTO म्हणजे फंड ट्रान्सपोर्ट ऑर्डर असे याचे लॉंग फॉर्म आहेत. तर याच्यामध्ये या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करायचे आहेत, त्याच्यासाठी निधीची गरज आहे आणि हा RFT generate झाल्याच्या नंतर पुढे FTO म्हणजेच फंड ट्रान्सफर ऑर्डर निघाल्यानंतर साधारण 2-3 दिवसामध्ये किंवा त्याच आठवड्यामध्ये लाभार्थ्याच्या खात्यात पैशाचं वितरण केलं जातं. याला FTO म्हणतात. ही सगळी तांत्रिक भाषा आहे, तुमच्या आमच्यासारख्या अडाणी लोकांच्या ही पचनी न पडणारी आहे. मात्र याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर आपण खिशामध्ये 100-200 रुपये टाकले पाहिजे आणि आपल्या गावामध्ये किंवा आजूबाजूला जी काही आमचीच पोरं बेकार म्हणून बसलेली आहेत, तर ऑनलाईन दुकानं त्यांनी टाकलेली आहेत, तर तिथं देऊन या FTOची माहिती घेतली पाहिजे आणि तिथं ते 100-150 रुपये गमावले पाहिजे. किंवा स्वतःच kisan पोर्टलला भेट द्यायची आणि नो your status check करत असताना हप्त्याच्या स्थितीमध्ये जर FTO generate no असं दाखवलं जात असेल तर समजायचं की बा तुम्हाला 19वा हप्ता मिळणार नाही. जर ते येस दाखवत असेल तर मग तुम्हाला कुठल्याही तुमच्या राशीमध्ये ग्रह नाही असं समजायला हरकत नाही. कारण ह्या गोष्टी बऱ्याच किचकट आहेत. आमच्यासारख्या लोकांच्याही लवकर लक्षात येत नाही. तर आमच्या शेतकरी बांधवांना जवळपास 95% शेतकरी बांधवांना मोबाईल नंबर सेव्ह करता येत नाहीत. आता ह्या गोष्टी सगळ्या आकलन शक्तीच्या डोक्याच्या बाहेरच्या आहेत आणि ही सरकारला या योजना द्यायच्या तर सरळ सरळ योजना द्याव्यात असं आमचं म्हणणं आहे की आमच्याकडे जर एकरभर वावर असेल तर तुमच्या त्या राष्ट्रीयकृत बँकांना सांगा किंवा आमच्या सोसायट्यांना सांगा की एकरी यांना 1 लाख रुपये कर्ज द्या, तेही बिनव्याजी द्या. आम्ही जर परतफेड करत नसू तर डबल आम्हाला बँकेच्या दारात उभं करू नका, बाकी कोणत्याच योजना आमच्यासाठी देऊ नका.
पण ते करायचं नाही, जे करायचं नाही ते करत नाहीत. म्हणजे जखम पायाला होते आणि पट्टी डोक्याला लावली जाते किंवा असं जुनं लोकं म्हणत जात की रोग म्हशीला आणि इंजेक्शन पखालीला, तशातला हा सरकारचा प्रकार आहे. आता हे FTOचं नवीन पुन्हा एक गाऱ्हाणं सरकारनं काढलेलं आहे. तर बघा, तुम्हाला 19व्या हप्ता पासून वंचित राहू नये म्हणून ही स्थिती तुम्हाला एखाद्या ऑनलाईन सेंटरला जाऊन तपासावी लागेलच. कारण बऱ्याच लाडक्या बहिणीला पैसे मिळाले नाही, 17 खेप अर्ज दिले, आधारची स्थिती तपासली, बँकेचं DBT account तपासलं, मात्र काहींना अजूनही पैसे मिळाले नाहीत. तर ज्यांना मिळत नाही तर त्यांचा मग हिरमोड होतो आणि मग त्यांचा जीव कुठेतरी तुटतो, कारण तेही टॅक्स भरतात, तेही या सरकारच्या याच्यावर पैसे घालतात. तर असो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.